उस्मानाबाद Dharashiv लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात चर्चेला असलेले नेते म्हणजे मल्हार पाटील यांनी ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात टोलेबाजी केल्याचे पाहायला मिळत असून याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आयुब शेख यांनी.
प्रतिसाद जिल्ह्यामधून मिळत आहे.
मला असं वाटतं की Dharashiv लोकसभा मतदारसंघामध्ये मायबाप जनतेनं हा संकल्प केलेला आहे की आपल्याला पुन्हा एकदा पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदींना आपल्याला पंतप्रधान करायचं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला देशाला पुढं न्यायचं आहे, आपल्या जिल्ह्याला, आपल्या लोकसभा मतदारसंघाला पुढं न्यायचं आहे आणि म्हणून प्रचंड असा प्रतिसाद बार्शीपासून लोहाऱ्यापर्यंत, औसामध्ये सगळीकडं आपल्याला मिळत आहे.
जिल्ह्याच्या विकासासाठी कोणता महत्त्वाचं विजन आपल्यासमोर आहे?
सगळ्यात महत्त्वाचं जे मोदीजी बोलले ते म्हणजे आपल्याला नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून पश्चिम MAHARASHTRA तलं पाणी आपल्या Dharashiv लोकसभा मतदारसंघामध्ये आणायचं आहे. त्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सध्या काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून चालू पण आहे. बोगद्यातनं आपण पाणी आणणार आहोत आणि मोदीजींचा हा संकल्प आहे की आपल्याला हे पाणी आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक नागरिकाच्या घरापर्यंत, त्यांच्या शेतापर्यंत आणायचं आहे. आणि दुसरं, आपल्याला सोलापूर तुळजापूर Dharashiv ही रेल्वे आपल्याला तुळजापूरमध्ये जंक्शन करायचं आहे. डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब जेव्हा खासदार होते तेव्हा त्यांनी रेल्वे लातूरला जाणारी आपल्या Dharashiv जिल्ह्यामध्ये तिथं स्टेशन करून रेल्वे आपल्या धाराशिवला आणली. ह्याच्या पुढं आपल्याला तुळजापूरला जंक्शन करायचं आहे आणि ते पण एक आपलं अतिशय महत्त्वाचा संकल्प आहे.
जिल्ह्यात मिळत असलेला प्रतिसाद पाहून विरोधकांना काय आव्हान करणार आहात?
काहीच विरोधकाला बोलण्यासारखं काहीच नाही आहे. ज्या दिवशी ताईंची उमेदवारी जाहीर झाली आणि महायुतीनं आपली ताकद दाखवून दिली त्या दिवसापासून विरोधकांना बोलण्यासारखाच मुद्दा नाही आहे. मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे. मोदीजींमुळे जे कोण असतील ते निवडून आलेले आहेत आणि मोदीजींना निवडून आणायचं आहे, त्यांना पंतप्रधान करायचं आहे, हीच मायबाप जनतेचा संकल्प.
जिल्हा हा दुष्काळानं नेहमी ग्रस्त असतो. दुष्काळामध्ये अतिशय त्रास होतो माझ्या मायबाप शेतकऱ्यांना. डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब, मधुकरराव चव्हाण साहेब यांनी आपल्या आयुष्याच्या राजकीय कारकिर्दीमध्ये अतिशय कष्ट घेतले आणि आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये, तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये साठवण तलाव आणि जलसिंचनाचं त्यांनी कार्य केलं.
पण आपला संकल्प हा आहे की आपल्याला पश्चिम MAHARASHTRAतलं वाहून जाणारं पाणी आपल्याला आपल्या गावापर्यंत पोहोचवायचं. पंतप्रधानांनी तो संकल्प केला. ते म्हणाले की माझ्या Dharashiv जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या घरामध्ये नळाला पाणी पोहोचवण्याचा शब्द तर मी देतोच, पण त्याच्या शेतामध्ये शिवारामध्ये आपल्याला पाणी पोहोचवायचं आहे. नदी जोड प्रकल्प हा प्रचंड मोठा असा प्रकल्प आपल्याला राबवायचा आहे. 16,000 कोटींचा काका मामा हा प्रकल्प आहे. पण हे करायचं असेल तर तुमच्या विचाराचा खासदार तिथं निवडून जाणं गरजेचं आहे. तुमच्या हक्काचा सत्ताधारी पक्षाचा खासदार तिथं निवडून जाणं गरजेचं आहे, ज्यांच्या माध्यमातून आपण आपल्या गावामध्ये आपल्या तालुक्यामध्ये कामं करू शकतो, विकासाची निधी आणू शकतो. आपण विरोधातला माणूस निवडून दिला तो तिथं जाऊन काहीच करू शकत नाही. अरे ज्याला निवडून दिलं त्यांनी माझ्या अंदूरसाठी काय केलं ते माझ्या अंदूरच्या माझ्या मायबाप जनतेनं सांगावं. 5 विकासाचे कामं आम्ही पहिल्या दिवसापासून ह्या लोकांना सांगतोय. 5 कामं सांगा विकासाचे जे तुम्ही केलेत. केंद्र शासनाच्या माध्यमातून एक योजना सांगा ज्याचा फायदा माझ्या अंदूरवासियांना या लोकप्रतिनिधी ज्याला आपण निवडून दिलं आणि या लोकांचं, या विरोधकांचा जो उमेदवार आहे, मला आश्चर्य वाटतं. आज मिलिंद पाटील साहेब इथं व्यासपीठावर आलेत. आमचं होर्टीला पावसात साहेब त्या दिवशी भाषण झालं पावसात. मला साहेबांना प्रश्न विचारायचा आहे, साहेब मागच्या वेळेस माझे वडील पण उमेदवार होते, लोकसभेचे उमेदवार होते. राणादादांचा स्वभाव, त्यांचं कार्य, मायबाप जनतेबद्दल असणारी त्यांची आपुलकी ही आपल्या सर्वांना ठाऊक आहे. पाटील, तुम्हाला शब्द देतो, माझ्या अंदूरमधील माझे वडीलधारी असू दे, माझी इथं बसलेली माता भगिनी असू दे, माझा तरुण सहकारी असू दे, अरे तुम्हाला साधं खर्चटलं 1 लाखाचं ऑपरेशन असू दे का 1 कोटीचं असू दे, अणदूरमधून मुंबईच्या 800 खाट्याच्या हॉस्पिटलमध्ये 550 नर्स 250 डॉक्टरच्या सेवेमध्ये तुम्हाला टकाटक करून तुमच्या गावामध्ये परत पोहोचवलं नाही तर पाटलाची अवलाद सांगणार नाही. हे आज टीका टिप्पणी करतात. अरे तू 5 पेशंटचं तरी काम केलेलं सांग ना. अडचण आली आपल्या तालुक्यामध्ये डीपी असेल, सबस्टेशन असेल, कुठल्या पण विकासाचं काम करायचं असेल तर आपले राणा दादा, आपले आदरणीय चव्हाण साहेब हे अतिशय सक्षम आहेत. आपल्याला या लोकांची गरज नाहीये. मी आवर्जून आपल्याला सांगतो, लोकसभेची उमेदवारी ठरवत असताना देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदीजींनी Dharashiv लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार कोण द्यावा हे स्थानिक या पूर्ण मतदारसंघातल्या सर्व नेते मंडळींनी ठरवावं म्हणून सांगितलं.